नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज आहे फ्रायडे आणि वाजले सकाळचे 12. भुवी गेली आहे स्कूलमध्ये. अनिकेतचं वर्क फ्रॉम होम चालू आहे. अनिकेत जातात, पण आज फ्रायडे आहे, सो फ्रायडेला नाही जात. आणि अनिका इथे खेळते आहे. सो इथे सकाळचे 12 वाजले आहेत आणि गरमी इथे एवढी वाढली आहे, म्हणजे समर तसा बघायला गेला तर संपायला आलाय, पण ऑक्टोबर हीट जशी इंडियामध्ये असते ना तशी गरमी इथे चालू झाली आहे. आणि आम्ही कधीच AC वगैरे लावत नाही, पण आत्ता आम्ही दिवस रात्र AC लावून असतो, कारण खूपच जास्त गरमी झाली आहे त्याच्यामुळे. कारण अनिका पण नाही राहत खूप गरम, जास्त गरमी झाली की, त्यामुळे मग आम्ही आता ACत लावून असतो. आणि नेक्स्ट विकेंड जो आहे तो आहे लेबर डे विकेंड, तो लॉंग विकेंड असतो, त्यावेळी ते थोडेफार सेल वगैरे चालू असतात. आणि त्याच्यानंतर 13 सप्टेंबरला डे लाईट सेव्हिंग, म्हणजे जे मार्चमध्ये 1 तास पुढे जातो ते सप्टेंबरमध्ये 1 तास मागे होतो. तर हे असं डे लाईट सेव्हिंग असतं. एक मी व्हिडिओ पण केलेला डे लाईट सेव्हिंग म्हणजे काय असतं ते, 6 महिन्यांनी ते चेंज होतं. आणि आणि अनु काय करतोय तू? गॉगल लावतो? स्विमिंगला जायचंय की तुला? ये कमी गॉगल लावते, तिला स्विमिंगला जायचंय. एक मिनिट. हा, वा, से हॅलो हॅलो. <laughs> हां, तर आजचा थोडा व्हिडिओ वेगळा आहे. आज व्हिडिओमध्ये काय मी असं दाखवणार नाही आहे, फक्त माझीच बडबड ऐकायला मिळणार आहे. आणि आजचा व्हिडिओ काय आहे, कसं आहे ते तुम्हाला एक दाखवते पटकन. तर तुम्ही माझ्या घरात बघू शकता, पूर्ण हे बॉक्सेस, सगळीकडे पसारा, इथे ह्या बॅगा ते बघू शकताय, पूर्ण इथे बॅगा ठेवलेल्या आहेत. सो ह्या ज्या बॅगा ठेवलेल्या आहेत आणि हे बॉक्सेस, तर ह्या कसल्या बॅगा आणि बॉक्सेस आहेत ना, आम्ही इथून तुम्हाला असं प्रश्न पडेल की इथून मूव्ह होत आहेत का किंवा कुठे ट्रिपला चालले आहेत का, तर ह्या दोघांपैकी काहीच नाही. ना आम्ही कुठे ट्रिपला चाललोय, ना आम्ही इथून मूव्ह होत आहोत. आम्ही चाललोय आमच्या एकदम क्लोज ठिकाणी चाललोय, आमच्या हार्टशी क्लोज असलेल्या ठिकाणी चाललोय. ते म्हणजे आम्ही चाललोय इंडियाला. येस, आम्ही इंडियाला चाललोय आणि कधी चाललोय तेही सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि काय एवढं मी शॉर्ट नोटीसवर वगैरे सांगते हे सगळं मी एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून टाका चॅनलला. आणि आम्ही एवढ्या कमी शॉर्ट नोटीसवर आम्ही का सांगतोय तर ते आता मी अनिकेतला पण बोलवते, ते पण सांगते. अनिकेत, तर का चाललोय आपण, तुम्ही पण सांगा थोडं सगळ्यांना आपल्या युट्यूब फॅमिलीला.
सो आता आम्ही ॲक्च्युली इंडियात तर आम्हाला जायला आम्ही कधीही रेडी असू. आम्हाला तर इथे राहून असं वाटतं की US आणि इंडियामध्ये एवढं अंतर आहे, तर कधी कधी मला तर असं वाटतं कुठेतरी गल्फ कंट्रीमध्ये किंवा दुबई वगैरेला असू तर खूप चांगलं होईल, एवढं जवळ आहे इंडियाला जाणं.
तर USमधून आधी 24 तास प्रवास करून जाणंच म्हणजे मला टेन्शनच वाटतं, म्हणजे मला कंटाळा येतो ॲक्च्युली. पण गणपती म्हटलं तर आम्हाला म्हणजे वार्षिक सण हा सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट गणपतीच आहे. सो
म्हणजे त्यावेळी आम्हाला थोडं रिग्रेट होतं की बाहेर राहतो याचं.
हां, म्हणजे ते सण जेव्हा पण येतात त्यावेळी आम्हाला असंच वाटतं, पण गणपती स्पेशली. तर त्याच्यामुळे मी तर म्हणजे आणि ऑफिसमध्ये माझं असं आहे की कामसुद्धा की मला म्हणजे मी इथे इंडिव्हिज्युअल इथे अवेलेबल असावं लागतं मला स्वतः. आणि टाईम झोनसुद्धा ही खूप प्रॉब्लेमॅटिक आहे, कारण कॅलिफोर्नियामध्ये राहतो आम्ही. सो मी आधीपासूनच मी स्टार्ट ऑफ the इयरपासूनच मी माझ्या मॅनेजर्सला वगैरे सांगून ठेवलेलं की मला इंडियाला जायचं आहे सप्टेंबरमध्ये. आणि आम्ही तिकिटांसाठी सुद्धा आम्ही खूप आधी तिकीट्स बुक करून ठेवलेले फेब्रुवारीमध्ये.
हा, आम्ही 5 मंथ्स, हो, 5 मंथ्स बिफोर तिकीट.
पण त्याच्यात बरेचसे कॉम्प्लिकेशन्स होते, कारण विजा ऑब्व्हियसली इथे तुम्ही वर्क विजावर जर का असाल USमध्ये तर वर्क विजाचे रिन्युअल्स, तुमचं स्टॅम्पिंग, हे सगळे फॅक्टर्स असतात. जेव्हा पण तुम्हाला इंडियात किंवा USच्या बाहेर जात असाल, रिटर्न येण्याआधी तुमच्याकडे स्टॅम्पिंग हवं आहे. सो आम्ही हे सगळं प्लॅनिंग करून ठेवलेलं, पण काय काय गोष्टी प्लॅनप्रमाणे होत नव्हत्या. सो इवन फायलिंगच्या वेळीसुद्धा आम्हाला नंतर समजलं की भुवीचा पासपोर्ट, ॲक्च्युली मला माहिती होतं, पण भुवीचा पासपोर्ट एक्सपायर होणार होता.
हा, ती आता 5 इयर्सची झाली तर.
पण आम्हाला वाटलं की आम्ही इंडियात जाऊ त्यावेळी आम्ही रिन्यू करून घेऊ, पण नंतर विजा प्रोसेसिंगमध्ये असं समजलं की तिचा पासपोर्टसुद्धा आम्हाला आधी रिन्यू करून घेणं गरजेचं आहे.
हो, किती.
सो ते सुद्धा करण्यात आमचा थोडाफार वेळ गेला. त्याच्यानंतर विजा प्रोसेसिंग ऑफकोर्स ही खूप लेंदी प्रोसेस आहे. सो फायलिंग, त्याचे डॉक्युमेंटेशन गॅदर करणे, ते सगळं करण्यात आम्हाला एवढा वेळ गेला की ज्या अँटिसिपेटेड डेट मला होती की फायलिंगसाठी, ती त्या डेटला आमचं फायलिंग झालं नाही. मग त्याच्यामुळे आता आणि तरीसुद्धा आम्ही होप्स ठेवून होतो की 1-2 महिन्यात तर अप्रुव्हल आलं पाहिजे.
हा, म्हणजे आमचा ह्याच्या आधी ज्यावेळी गेलेला तो एका महिन्यात आलेला.
हो, लास्ट टाइमला आमचा 1 मंथमध्येच झालेला अप्रुव्हल. सो त्याच्यामुळे आम्ही असं होपफुल होतो की चला ऑगस्ट 31 पर्यंत आहेच आपला विजा अँड आपल्याला तसं पण ऑगस्ट एंडलाच जायचं आहे. सो मे बी बिफोर that आपला विजा अप्रुव्हलसुद्धा येईल आणि आपण फ्लाय पण करू शकू. आणि आम्हाला थोडं टायमिंग पण असं करायचं होतं की भुवी ॲटलिस्ट न्यू स्कूल इयरमध्ये जाईल, मे बी 2 to 3 weeks.
हा, ते एक reason होतं की आम्ही ते समर व्हॅकेशन मध्ये का नाही गेलो, कारण तिथला स्कूलमध्ये पहिलं थोडे दिवस जाईल असं होतं.
So कारण हां, तर म्हटलं आम्ही की पहिलं स्कूल इयरला ॲडमिशन घेऊ, कारण इथे कसं असतं की बरेच मुलं चांगल्या स्कूलसाठी वेटिंगमध्ये असतात. सो आम्हाला असं करायचं होतं की एन्श्युअर करायचं होतं की आम्ही सीट तिथे आम्ही घेऊ भुवीसाठी.
आणि
आणि भलेही आम्ही इंडियात जरी गेलो तरी थोडीफार रिस्क आहेच की पुन्हा येऊन ती सीट अवेलेबल असेल की नाही, ती त्याची गॅरंटी नाही आहे. पण चान्सेस, कारण आम्ही इथे होम स्कूलला जात नाही आहोत भुवीला, ती दुसऱ्या स्कूलला जाते ती.
कारण आमचं होम स्कूल नाही आहे ते.
पण हे सगळे फॅक्टर्स होते. पण थोडं आम्ही टेन्शनमध्येच आलेलो आहोत, कारण कांचनने सांगितलंच की मिड ऑगस्ट आला तरी पण आमचा विजा अप्रुव्हल होत नव्हता.
हा, पूर्ण टेन्शन मध्ये.
सो आम्ही
म्हणजे आता बिफोर 4 डेज फक्त आमचा विजा अप्रूव्ह.
आता 15-16 ऑगस्टच्या दरम्यान आम्ही तर पूर्ण हेच केलेलं की आता नाही काही खरं नाही आहे प्लॅनचं. सो आम्ही मिड ऑगस्ट तर आम्ही असंच ठरवलं की नाही आता प्लॅन होत नाही आहे, सो मे बी आपल्याला कॅन्सल करावं लागेल, किंवा मी तर कांचनला सांगत होतो तुम्ही जा, आपण माझा विजा झाला तर मी रिटर्न येतो. पण त्याची गॅरंटी नव्हती, कारण कधी विजा अप्रुव्हल येईल ते सांगू शकत नाही. पण ज्या दिवशी आम्ही पूर्णपणे गिवअप केलं आणि फुल मी रात्रीसुद्धा फ्लाईट तिकीट्स रिशेड्युलिंग वगैरे सगळं बघायला चालू केलं. पण म्हणजे एवढं नशीब चांगलं की मे बी गणपती बाप्पानेच एक आमचं काम केलं आणि नेक्स्ट डेलाच आमचा विजा अप्रुव्हल आला.
हां
सो तेव्हापासून आतापर्यंत आम्ही म्हणजे पूर्ण विजा अप्रुव्हल झाल्यापासून जाण्याची तयारी, लोकांना इन्फॉर्म करणे, ऑफिसमध्ये सुद्धा माझी बरीचशी कामं आहेत. एक कलिगसुद्धा आहे, त्याला सुद्धा त्याचीसुद्धा प्लॅन्ड वेकेशन होती नेक्स्ट मंथमध्ये. सो त्याच्यासाठी सुद्धा बॅकअप वगैरे सगळं करणे, म्हणजे खूप कामं अजूनही आहेत. अजूनही नेक्स्ट वीकसुद्धा आम्ही फुल थर्सडेला जाणार, आम्ही फ्लाय करणार, पण त्याच्या आधी फुल 4 डेज ऑफिस, भुवीचं स्कूल सगळं सगळं करून आणि साईड बाय साईड इव्हनिंगला पॅकिंग वगैरे सगळ्यातच आम्ही बिझी राहणार आहोत.
हां, शॉपिंग.
पण हां, ॲट the end ते तरी सॅटिस्फॅक्शन आहे की आम्ही जातोय फायनली. कामं जरी बरीच असली आणि वेळ तर खूपच कमी आहे, 4 weeks is like म्हणजे काहीच नाही आहे.
येस येस. हां.
पण होपफुली बघू, म्हणजे मुलांच्या तब्येती वगैरे चांगला राहिला आणि इव्हन आमच्यासुद्धा, त्याची काही गॅरंटी नाही आहे. तर चांगला टाईम स्पेंड करू आम्ही होपफुली गणपतीमध्ये.
तर आता अनिकेत जातील आता.
गणपती बाप्पा मोरया. <laughs> Back to work.
आताच काम ऑफिसला जातात बसायला, बॅक टू वर्क. आता मी सांगते पुढचं सगळं.
आणि
सो आताच अनिकेत सांगून गेले की आम्ही इंडियाला चाललोय. तर एवढ्या कमी शॉर्ट नोटीसवर का सांगितलं ते तर सगळं अनिकेतने सांगितलं. आणि नशीब गणपती बाप्पाच्या कृपेने आमचा व्हिसा झाला. आणि सॉरी, सगळे कोकणी माणूस ह्याच्याशी रिलेट करू शकतील की कोकणी माणसाच्या गणपती म्हणजे किती त्याच्या जवळचं असतं ते. पूर्ण अर्धी मुंबई खाली करण्याची ताकद ही कोकणी माणसामध्ये आहे असं म्हणतो, कारण गणपतीच्या वेळी अर्धी मुंबई खाली होते, सगळे गावी जातात. आणि म्हणजे मी हे व्हिडिओसाठी बोलते असं नाही की मला फर्स्ट इयर ज्या वर्षी आम्ही इथे USला आलेलो आणि ज्या वर्षी गणपती आम्हाला चुकणार होता, लिटरली मी पूर्ण रडून काढलंय, मला तापही आलेला, खूप डिप्रेशनमध्ये गेलेली मी, कारण माझा तो पहिला वर्ष होतं जे माझा गणपती चुकलेला होता. आणि मी इंडियामध्ये असताना मी ऑफिसला ज्यावेळी जॉबला लागली त्यावेळी मी वेगळी सुट्टी ठेवायची फक्त गणपतीसाठी आणि मी गावी जायची 10 दिवस. सो गणपतीसाठी आम्ही खूपच ते वेडे होतो अक्षरशः गणपतीच्या वेळी की नाही आम्ही राहू शकत. आणि हे सगळ्या कोकणी माणसाला समजू शकते माझ्या मनाची जी व्यथा आहे ती. तर ह्या वर्षी आम्ही फायनली चाललोय गणपतीला आणि गणपती बाप्पाच्या कृपेने व्हिसा आला आमच्या हातात. आणि व्हिसा नाही आला असता तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता आम्हाला, मेंटली आणि फायनान्शियली दोन्ही स्ट्रेस झाला असता. ह्याचं कारण म्हणजे व्हिसा जो फ्लाईट तिकीट आम्ही 5 महिने पहिलंच बुक केलेलं होतं, पण ते कॅन्सलेबल नव्हतं, कारण आम्हाला वाटलेलं की व्हिसा एका महिन्यात येईलच असं. पण हे सगळं आम्ही एक्सेप्ट नाही केलेलं आणि आम्हाला 5 महिने आधी काढलेलं आणि रिशेड्युलेबल होतं तिकीट. आणि मग आम्ही असं ठरवलं की नाही, आता व्हिसा तर काही येणार नाही, हे आम्हाला आमची ट्रिप कॅन्सल होणार, म्हणून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. तर ते बोलले की तुम्ही एका वर्षात कधीही जाऊ शकता आणि फेबपर्यंत तुम्ही रिशेड्यूल करू शकता. जो रिशेड्युलेबल चार्जेस आहेत ते तुम्हाला भरावे लागतील पर पर्सन 1200 रुपीज वगैरे, कारण आम्ही इंडियातून तिकीट काढलेली होती रुपीजमध्ये.
तर आणि ते बोलले की फेअर डिफरन्स जो आहे तो खूप जास्त होता आणि तो विश्वास नाही करणार, तो 13 लाख रुपये सांगितले त्यांनी आम्हाला. डिसेंबरमध्ये तिकिटी खूप एकदम गगनाला भिडलेले असतात रेट फ्लाईटचे, $5,000-5,000 पण एक एक तिकीट असते डिसेंबरच्या वेळी. सो त्यावेळी मग त्याने आम्हाला जो फेअर डिफरन्स सांगितला तो 13 लॅक रुपीज सांगितला आणि ते तर आम्ही शक्यच नव्हतं आम्ही 13 लॅक रुपीज त्यांना देणं. मग आमची ही जी तिकीट होती ती आमची कॅन्सलच होणार होती डायरेक्टली. म्हणजे आता आम्ही 29ला फ्लाय नाही करू शकणार होतो, म्हणजे ती आमची कॅन्सल होणार होती आणि आम्ही रिशेड्यूलही करणार नव्हतो, कारण एवढे आम्ही नाही देणार होतो पैसे, कारण ऑफकोर्स आमची त्या प्राईसपेक्षा आमची ही प्राईस तिकीटची आम्हाला कमीच मिळाली आहे, कारण आम्ही 4 months before, 5 months before काढली म्हणून. तर 5 मंथ्स म्हणजे आम्ही फेबमध्ये काढली, फेब, मार्च, एप्रिल. तर अशा प्रकारे आम्ही इंडियाला चाललोय. I am very very happy and excited. आणि माझी मुलंही खूप, मुलं म्हणजे भुवीला, भुवी 1.25 वर्षाची असते वेळी मी आणलेलं तिला इथे आणि तिला त्यावेळी काही एवढं समजायचं नाही, पण तिला गणपती बाप्पा आवडतो, हिलाही खूप आवडतो, मुलंही खूप एन्जॉय करतील. आणि आम्ही एवढी गणपतीसाठी वेडी आहोत की आम्हाला नाही इथे राहायला जमत, म्हणून आम्ही गेल्या वर्षी महाराष्ट्र मंडळाची मेंबरशिप घेतलेली की जेणेकरून आपण ह्या बाप्पाचं तरी दर्शन घेऊ म्हणून. तर म्हणूनच आमचा तो एक रिझन होता की पण चांगलं झालं महाराष्ट्र मंडळाची मेंबरशिप घेऊन आपल्या कम्युनिटीमध्ये जाऊन मराठी लोकांशी बोलूनच खूप छान वाटतं आणि त्याच्यानंतर मुलांनाही आपले सगळे सण समजतात. आणि त्याच्यानंतर आत्ताच मंगळागौरीचा महाराष्ट्र मंडळाने खूप मोठा प्रोग्राम केलेला होता, ज्याच्यामध्ये मी व्हिडिओ सगळे चॅनलवर अपलोड केले आणि सगळ्यांनी त्याला खूप भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. आणि येस, आम्ही चाललोय इंडियाला. तर आता असं झालंय की खूप कमी दिवस राहिलेत आणि आम्हाला शॉपिंग, त्याच्यानंतर बाकी अनिकेतचं ऑफिस, ह्या त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. खूप खूप सारी कामं आहेत. मुलांना डॉक्टर व्हिजिट करायचं आहे, त्यांचे ॲन्युअल चेकअप आहे, ट्रॅव्हल आता करणार आहोत म्हणून. आणि तशी पण त्यांची ॲन्युअल चेकअप जे फिजिकल होतं ते पेंडिंगच होतं. सो अनिकाचं 2 इयर्सचं आणि भुवीचं 5 इयर्सचं फिजिकल जे आहे त्याला मी आज घेऊन जाणार आहे आणि डॉक्टरला पण विचारणार आहे की आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे तर ट्रॅव्हल वॅक्सिन वगैरे काय घ्यावी लागेल की नाही, हे सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतर मेन म्हणजे ते म्हणजे शॉपिंग. आम्ही नेहमी जात, आता आम्ही तर हे 2 वर्षांनी चाललोय, नेहमी जातो तर आम्ही सगळ्यांसाठी काही नाही काहीतरी घेऊन जातो. कळतही नाही प्रत्येक वेळी की काय गिफ्ट घेऊन जायचे, इथे एवढे ऑप्शन पण नसतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण त्यातल्या त्यात आम्हाला हे तिकीट तर काढलेल्या होत्या म्हणून आम्ही कधी ऑफर मिळाली, मेमोरियल डेला ऑफर होत्या तेव्हा आम्ही खूप साऱ्या वस्तू अशा घेऊन ठेवलेल्या होत्या, त्या मी तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेनच. आणि आता चॉकलेट पण घ्यायला जायचे आहेत, आपण इथून गेल्यानंतर चॉकलेट तर नेतोच. अनिका सो चॉकलेट घ्यायला पण जायचं आहे आणि अशा खूप सारे धावपळ आहे. अक्षरशः सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत धावपळ चालू असते. अनिकेतचं ऑफिस, त्यात अनिकेतचं ऑफिस लांब गेलंय, भुवीचं स्कूल, मग तिला आफ्टर स्कूलला पाठवतो, संध्याकाळी ती बिचारी येते. त्यानंतर हिची तर चालूच असते मध्ये रडारड हे ते, आणि सगळ्याच गोष्टी खूप कठीण होत आहे एवढ्या कमी दिवसांमध्ये हे इथलं सगळं आवरून. आम्ही चाललोय फक्त 4 वीकसाठीच, पण तरी पण ते इंडियासाठी 4 वीक म्हणजे खूप कमी आहेत. पण भुवीच्या स्कूलमुळे आम्हाला लगेच रिटर्न यावं लागतंय. आणि इथले स्कूलमुळे मी ह्याच्यासाठी म्हणते, सगळं देवबाप्पाने चांगलं केलं, फक्त एक रिस्क आहे ती म्हणजे भुवीचं स्कूल. कारण भुवीचं जे स्कूल आहे ते इथे कसं जनरली तुम्ही ज्या एरियामध्ये राहता ते होम स्कूल तिथलं तुम्हाला अलॉट केलं जातं, पण आम्ही आमच्या होम स्कूलमध्ये जात नाही आहोत, कारण की त्याची रेटिंग एवढी चांगली नाही आहे म्हणून. सो आम्ही अनिकेतच्या ऑफिसचा ॲड्रेस दाखवून वगैरे आम्ही दुसऱ्या स्कूलमध्ये गेल्या वर्षी ॲडमिशन केलेलं होतं भुवीचं, आणि ते स्कूल चांगलं आहे, त्याची रेटिंगही खूप चांगली आहे. आणि तर इथे रूल असा आहे गव्हर्नमेंटचा की जर तुम्ही 7 डेजच्या वर ॲबसेंट असला तर तुमचं स्कूलमधून नाव कमी केलं जातं आणि तुम्हाला आल्यानंतर जर सीट अवेलेबल असेल तर तुम्ही पुन्हा एनरोल करू शकता. तर आता भुवी बघूया आल्यावर आम्हाला जर ते सीट मिळते की नाही, काहीच माहिती नाही आहे. तर बाप्पाच्या कृपेने तिला पुन्हा त्याच स्कूलमध्ये ॲडमिशन मिळू दे हीच गणपती चरणी प्रार्थना माझी, कारण खूपच मोठ्या रिस्क आहे हे आम्ही जातोय ते फक्त तिच्या स्कूलसाठी, बाकी काही नाही. आणि आज तिच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे, टीचरला सांगायचं आहे की तो फॉर्म वगैरे घ्यायचा आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि ह्या खूप कमी दिवसात करायचं आहे. तर बघूया आम्हाला कसं शक्य होतंय, काय करतंय. तर ह्याच्या पुढचे जे सगळे व्लॉग असतील ते इंडिया रिलेटेड असतील, इंडियाची शॉपिंग, इंडियाची पॅकिंग, त्याच्यानंतर इंडियामध्ये गेल्यानंतर आम्ही मुंबईमध्ये कुठे कधी जाणार, गावी कधी जाणार, मुंबईत किती दिवस राहणार, त्याच्यानंतर सगळेच व्लॉग तुम्हाला छान छान बघायला मिळतील, सगळे इंडियाचे असतील. आणि मी काही डेली व्लॉगिंग करत नाही कारण मला ते शक्य होत नाही. मी असं काहीतरी वेगळं दाखवायचं असेल किंवा आम्ही कुठे फिरायला गेलो असू तरच, किंवा शॉर्ट्स व्हिडिओ असेच मी माझ्या चॅनलवर टाकते. ज्यावेळी मला कधी शक्य होईल, अनिका मोठी होईल आणि त्यावेळी मी डेली व्लॉगिंगला सुरुवात करेन. पण येस, सो आता आलो आहे डॉक्टरकडे घेऊन दोघांनाही फिजिकल त्यांची, आणि इंडियाला यायचं आहे म्हणून पण म्हटलं सगळं दाखवून घेऊया. तर चला आता 3:45ची अपॉइंटमेंट आहे. Put on your mask.
तर आता आम्ही आलेलो आहोत आतमध्ये. त्याच्यानंतर दोघांचंही वेट केलं डॉक्टरने, बाहेर सिस्टरने. त्याच्यानंतर ॲन्युअल असल्यामुळे भुवीची इथे हे बघा विजन टेस्ट होते पहिल्यांदा. ती झाल्यानंतर तिची हिअरिंग टेस्ट पण घेत आहेत. ते बघा, ती जरा घाबरली भुवी, तिला तिथे हेडफोन लावलं आहे आणि नर्स तिथून जे बीप करते ते आवाज आल्यानंतर तिला हँड रेज करायला सांगितलेलं होतं. तर अशी तिची हिअरिंग टेस्ट झाली. थोडीशी नर्वस झाली ती हिअरिंग टेस्टला, घाबरली त्याच्यामुळे. आणि आता इथे कसं असतं की तुम्हाला डॉक्टरच्या इथे आतमध्ये जावं लागत नाही. डॉक्टर तुम्हाला एक रूम देतात, तिथे तुम्हाला नर्स पूर्ण चेक करते पहिल्यांदा आणि तुमच्या ज्या रूममध्ये अलॉट केलेलं असतं त्यामध्ये तुम्हीच फक्त असता आणि तिथे डॉक्टर येतात. तर सगळे जे नर्सने पूर्ण क्वेश्चनरी वगैरे दिलेली ते सगळं झालं. त्याच्यानंतर डॉक्टर आले, डॉक्टरनेही दोघांना चेक केलं आणि चेक केल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला ट्रॅव्हलला करायचं आहे आता इंडियाला. तर त्यांनी CDC गाईडलाईन्सप्रमाणे आता कोणते आजार चालू आहेत इंडियामध्ये ते चेक केले आणि त्याच्यानुसार त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्हाला टायफॉईड वॅक्सिन घ्यावं लागेल आणि एक मलेरियाचं ते देणार होते ते एक तुम्हाला घ्यावं लागेल मेडिसिन. पण असं झालं की टायफॉईड जे वॅक्सिन होतं ते आमच्या इन्शुरन्समध्ये कवर्ड नव्हतं आणि त्याचा जो $300ला ते एक वॅक्सिन म्हणजे आम्हाला $600 पडणार होते. त्यामुळे आम्ही ते स्किप केलं कारण ते इन्शुरन्समध्ये कवर्ड नव्हतं म्हणून. पण मलेरियाचं जे मेडिसिन आहे ते दिलं आहे, ते आता आलं म्हणजे पाठवलं आहे मेडिकलला. आणि त्याच्यानंतर मग ते इंडियाला जायच्या आधी त्यांनी सुरुवात करायला सांगितलं आणि तिथे असेपर्यंत कंटिन्यू घ्यायला सांगितलं आहे. आणि अजून काही ज्या मेडिसिन असतात जे डायरिया वगैरे त्या देऊन ठेवल्या आहेत. तर अशा प्रकारे आज झाली आमची डॉक्टरची अपॉइंटमेंट. त्यानंतर मी एका शॉपमध्ये गेलेली, तर तिथे एक असं मला सेक्शन दिसला, म्हणजे हे अमेरिकन शॉप होतं आणि त्याच्यामध्ये असं इंडियाचं एक त्यांनी सेक्शन केलेलं होतं आणि इंडियामधल्या अशा शोपीस असणाऱ्या वस्तू तिथे लावलेल्या होत्या. वेगवेगळे गणेशजी होते ते बघा तिथे, त्याच्यानंतर कुशन, त्यानंतर हा मातीचा एवढा मोठा पॉट आहे तो एक होता. म्हणजे खूपच छान होतं, एक सेक्शनच होतं इंडियाचं, ते मी थोडंसं शूट केलं इथे.
आम्ही खूप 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 आनंदी आहोत की आम्ही इंडियाला चाललोय त्याच्यामुळे. तर आता हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.